उमेदवारीविषयी एक वादग्रस्त पत्र व्हायरल होत आहे, काय सांगाल त्याबाबत?
नमस्कार. आज जे काही घटना घडलेली आहे, जी व्हॉट्सअपवर जे व्हायरल होत आहे आणि जे विरोधकचे काही हे जे काही उद्योग करताय ते खरोखर आम्हाला माहीत नाही. आज पक्षाकडनं आम्हाला कोणी काही सांगितलेलं नाहीये. फक्त विरोधक असे खूप वेगवेगळे मेसेज करताय. आज विरोधकांची जी पायाखालची वाळू घसरलेली आहे, पायाखालची वाळू घसरून गेलेली आहे. आज त्यांना त्यांचा पराजय दिसतोय. हे जर करायचं असतं तर तुम्हाला मैदानात रिंगणात उतरून तुम्ही निवडणूक लढा. हे असे उद्योग करून तुम्ही लढू नका. आज तुम्ही कोटीच्या कोटीच्या बाता करता आणि बाता करता करता तुम्हाला लोकही तुम्हाला स्वीकारायला तयार नाही. तुम्ही पैसे वाटूनही लोक तुम्हाला स्वीकारत नाहीये. हे सत्य आज लोकांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही हे बदनामीचे कामं जे आमचे चालू केलेले आहे हे तुम्ही बंद करा आणि ह्या बदनामी करून आम्हाला काही होणार नाही. आतापर्यंत ज्यांनी जे पत्र व्हायरल केलेलं आहे, पत्राची अधिकृत माहिती आम्हाला कोणीही दिलेली नाही. आम्ही वरिष्ठांशी संपर्क केला पण त्यांनी कॉल उचललेला नाहीये. आणि ही ऑथराईज बातमी आमच्याकडे आल्यानंतर आम्ही सांगून आम्ही पाठिंबा आमचा देऊ ना. आणि पाठिंबा द्यायला आम्ही काही 2-3 महिने झाले आम्ही प्रचारात काम करतोय. आताही आमदार खोसकर साहेबांची आम्ही प्रचार सभा, प्रचार रॅली घेतली, चौक सभा चालू आहे, कंटिन्यू आमचं फिरणं चालू आहे. आम्ही कुठलाही पाठिंबा कोणत्याही उमेदवाराला दिलेला नाही. ज्या उमेदवारांना पाठिंबा जे पत्र व्हायरल करताय त्यांना जी लायकी आज कळाली कॉलनीमध्ये, त्यांना कोण विचारतंय? फक्त हे उद्योग करताय. पहिले इलेक्शन लढायला निघाले कोणत्या कोटीच्या कोटीच्या बाता करतात का आम्ही कोटी रुपये वाटू, अमुक करू, धमुक करू. तुमचे कोटी रुपये घेऊन सुद्धा लोक तुम्हाला स्वीकारायला तयार नाही. मग तुम्ही आमच्या वरिष्ठांकडे जाऊन किंवा असे उलटे पालटे काय पत्र कुठून आणता मला माहित नाही. हे पत्र जेव्हा पक्षाकडे येईल तर त्याच्यावर तुम्ही योग्य वेळेस बोलल. परंतु आता जे तुम्ही जे उद्योग करताय हे जर आम्ही पाठिंबा दिले तर आमचे लोक व्हायरल करेल ना, आमचे पदाधिकारी व्हायरल करेल. पक्ष आमचा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. पक्षाने अधिकृत आम्हाला उमेदवार दिलेली आहे. एवढं सर्व करत असताना तुम्ही व्हायरल करणारे कोण आणि तुम्ही आमचा पाठिंबा घेणार तुम्ही कोण? तुमचा पक्ष वेगळा, आमचा पक्ष वेगळा. आणि नाशिक शहरामध्ये या मैत्रीपूर्ण लढत आहे. ही फक्त प्रभाग 11 मध्ये मैत्रीपूर्ण लढत नाही, सातपूरमध्ये पण 10 नंबरमध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे, 19 नंबरमध्ये, नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झालेली आहे. फक्त प्रभाग 11 मध्ये नाही. परंतु जायचं, काहीतरी उलटे पालटे कामं करायचे, हे पत्र आणायचे, असे खूप काहीतरी व्हायरल करायचं आणि आमच्या बदनाम्या करायच्या. आमच्या बदनाम्या काय आम्ही स्वीकारायला तयार नाही. कोणी सांगतं की इतके पैसे घेतले आणि माघार घेतली, इतके पैसे घेतले. आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते नाही, भिकारी नाही आम्ही असे. आज आम्ही कष्टातून उभं राहिलेले माणसं आहे. गेल्या 17-18 वर्षापासून आम्ही राष्ट्रवादी पक्षाचा एकनिष्ठ म्हणून काम करतो या ठिकाणी. गेल्या 19 वर्षापासून, 2006 पासून आज 2025 आलं तोपर्यंत आम्ही या पक्षाचं काम करतोय. त्या पक्षाने आमचं बघूनच मला आज अधिकृत उमेदवारी दिली ना. म्हणजे ज्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होणार आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्हाला तिकीट देऊन आज या ठिकाणी उमेदवारी करण्यासाठी दिले. त्याचं काम तर मी पक्षाची एकनिष्ठ प्रामाणिक माणूस आहे. कुठल्याही इकडच्या तिकडच्या भूल थापांना बळी पडून कोणत्याही पक्षात आम्ही गेलेलो नाहीये. कोणत्या नेत्यांचे रिकामे आलो, कुठल्याही आज या नेत्या झेंडा पकड, उद्या त्या नेत्या झेंडा पकड, उद्या हा पक्ष घे, उद्या तो पक्ष सत्तेत आहे. आम्ही सत्तेत असताना याच पक्षात होतो, सत्तेच्या विरोधात असताना सुद्धा याच पक्षात आहे. कोणताही पक्ष कधी बदललेला नाहीये. आमची इमान इतबारी सरी आमच्या नेत्यांशी, आमच्या पक्षाशी आहे, आमच्या जनतेशीच आहे आणि आमचे हे जे मतदार आहे, या मतदारांशी आहे.
आणि मतदार तुम्हाला दाखवून देईल तुमची जागा. तुम्ही काय जे घटना घडलेली आहे, जे आम्हाला डिस्टर्ब करायचे कामं जे चालू आहे प्रचारामधून, त्याच्याने काही फरक पडणार नाही. आज आमची जनता आमच्यापाशी एकदम सक्षमपणे उभी आहे, ठामपणे उभी आहे आणि हे याचं उत्तर तुम्हाला नक्की 16 तारखेला मिळणार, हे आम्ही 100% ग्वाही देतो.
या विषयावर तुमची पुढील भूमिका काय असणार?
नाही, पुढील भूमिका काय, आमचा प्रचार चालू आहे, प्रचारचं आमचं चौक सभा चालू आहे, प्रचार फेऱ्या चालू आहे, गाठी भेटी चालू आहे आणि एकदम मला सांगा, सातपूर कॉलनीमध्ये आज आमचं 8-9 हजार मतदार आहे. या मतदार स्थानिक उमेदवार नाही, लोकांनी आम्हाला लोकल घेतलेले कॉलनीतल्या लोकांनी. का आमच्या इथला स्थानिक उमेदवार जीवन आहे, हा सर्वसामान्य कुटुंबातला आहे. हा जीवन काय करोडपती माणूस नाही, अब्जोपती माणूस नाही, जीवन एक सर्वसामान्य माणूस आहे. हे सर्वसामान्यामधून आपण हे सर्व उभं केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभं करताना मला किती जो त्रास झालेला आहे मला माहिती आहे. आज हे शिवसेनेवाले जे आमचं काही व्हायरल करतंय, यांनी किती त्रास दिलेला भुजबळ साहेब मध्ये असताना, हे तर आम्ही सर्व साक्षीदार आहे. तेव्हा कोणी आमच्या पाठीशी राहिले नाही, आमचे नेते आमच्या पाठीशी राहिले. वाईटातही आम्ही पक्षासोबत होतो आणि चांगल्या काळातही पक्षासोबत आहे. कोणाशी पैसे घेऊन बदनामी केली नाही, कोणाशी बेईमानी केली नाही कोणी. आज आम्ही सर्वसामान्य कुटुंबातले, त्यामुळं तुम्ही तुमच्या पैशाचा जो तुमचा माज जो चाललाय तो माज जनता नक्की 100% उतरल. आणि आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. फालतूचे गिरी जे करताय, आम्हाला पाठिंबा दिल्या, पाठिंबा आम्ही कोणालाच पाठिंबा दिलेला नाही. आम्ही आमची लढाई लढायला भक्कम आहे. आम्हाला जनतेची 100% साथ आहे आणि 100% लोक आम्हाला निवडून देणार आहे.
तुमचा आरोप सरळ सरळ कोणावर आहे?
ज्यांनी आमचे पत्र व्हायरल केले, आमचा आरोप त्यांच्यावर आहे. त्यांची लायकी सुद्धा नाही आमचे पत्र व्हायरल करायचे. आमचं पत्र आहे, आमच्या पक्षाचं पत्र आहे, आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते व्हायरल करतील, आम्ही स्वतः व्हायरल करू, आमचे पदाधिकारी व्हायरल करतील. तुम्ही कोण आमचे पत्र व्हायरल करणार आहे?
काय कायदेशीर कारवाई करणार का काय निवडणूक आयोगाकडून?
100% कायदेशीर कारवाई करू आम्ही. आम्हाला जर आमच्या विरुद्ध असे जर कोणी उद्योग करत असेल तर 100 नाही 1001% आम्ही कारवाई करू. तुम्हाला जर इलेक्शन लढायचं आहे ना, तुम्ही निवडणुकी समोर जा, लोकांच्या मतदारांच्या समोर जा. लोक तुम्हाला स्वीकारायला तयार नाहीये. तुमचे पैसे लोक घेऊन तुमचं काम करायला तयार नाही, तुमच्याकडे कार्यकर्ते राहिलेले नाहीये, म्हणून या बदनामी करायचे कामं चालू आहे. काय आम्ही म्हणता राष्ट्रवादी काँग्रेस काही नाही, मग कशासाठी आमच्या मागे लागता तुम्ही? आम्ही तर शून्य आहे ना, आमच्या मागे लागूच नका ना. आम्ही लोकांशी प्रामाणिकपणे लोकांच्या दारोदार जाऊ राहिलो. आम्ही कोणाच्या भूलथापा बळी पडणारे नाहीये, कोणाचे पैसे घेऊन काम करत नाही. आज आम्ही गरीबातून उभं राहिलेले माणसं आहे. पक्ष वाईट काळात सुद्धा आम्ही आज पक्षासोबत होतो, चांगल्या काळातही पक्षासोबत आहे. पैसे म्हणून आम्ही पक्षासोबत राहिलेले नाहीये. आजही आमचे नेते भुजबळ साहेब त्यांच्याशी आम्ही एकनिष्ठ आहे. आजही मी माझ्या पक्षाशी एकनिष्ठ आहे. एकही पक्ष बदलला नाही आणि एक नेतापासून बदलला नाही. जे कोणी व्हायरल करते ना, त्यांनी सातपूर कॉलनीमध्ये किती धंदे केलेले, उलटे पालटे धंदे केलेले आणि किती तुम्ही पक्ष बदलले आणि किती नेते बदलले, हे गेले 2010 पासून आम्ही आतापर्यंत बघतोय. कोणत्या पक्षातून निवडून येता, कोणत्या पक्षात जाता, कोणाशी सेटलमेंट करता, कोणाशी काय करता, तुमची लायकी काय आहे ना ही आज तुम्हाला जनता दाखवणार आहे. तुम्हाला तुमची लायकी माहित नाही म्हणून तुम्ही आज हे धंदे करताय, उलटे पालटे धंदे करताय. तुम्हाला लढायचं जे आमच्याशी तर मतदारामध्ये लढा, जनतेमध्ये लढा, निवडणुकीमध्ये लढा. ज्यांना मतदान करायचं लोक मतदान करतील. आम्हाला आमचं कळेल, तुम्हाला तुमचं कळेल, पण हे फालतूगिरी कशासाठी? पाठिंब्याचं पत्र आमच्याशी बोला ना. तुम्हाला पाठिंब्याचं पत्र पक्षाने दिलं ना, आमच्याशी चर्चा करा ना. आमच्याशी चर्चा न करता तुम्ही परस्पर असे असे व्हायरल करू राहिले.
कोणी कोणी देत आहे की तुमचं पाठिंब्याचं पत्रक आलं, विरोधक देत आहेत तुमच्या पाठिंब्याचं पत्रक आलं, पण आम्ही असं मानतो का पत्रक आम्हाला माघार घेण्यासाठी किंवा काय घेण्यासाठी पक्षाच्या मिटिंग झाल्या पाहिजेत, पक्षाच्या वरिष्ठांनी बोलवलं पाहिजेत आम्हाला, पक्षांनी सांगितलं पाहिजे का आम्ही आम्ही असं असं करतो आहे. आणि परत विषय असा आहे का आम्हाला लेटर, आम्हाला स्वतःहून तरी लेटर आलं पाहिजे ना पक्षाचं, तर आम्ही मान्य करू की आम्हाला पक्षाचा आदेश आहे किंवा आम्ही कोणाला तरी पाठिंबा दिला आहे. आणि काही ठिकाणी चुकीच्या बातम्या डायरेक्ट बातमीदारांना दिल्या गेल्या की आम्ही आधी तटकरेंना पत्रक दिलं, मग तटकरेंनी यांना पाठिंबा दिला. हे कोणत्या खोट्या बातम्या पसरवायचे काम? आज तुम्हाला सांगतो, आम्ही दोन्ही उमेदवार एक नंबरला चाललेलो आहे. आम्हाला सातपूर कॉलनी असो, सातपूर असो, महादेव नगर असो, प्रबुद्ध नगर असो, संतोषी माता असो, स्वारबाबा नगर असो, अशा चारही साईडनी पाठिंबा जनतेचा मिळत आहे. आणि जनतेचा पाठिंबा बघून हे घाबरले का काय आम्हाला कळतच नाहीये. काय घाबरायचं त्यांनी? तुम्ही तुम्ही तुमची निवडणूक लढा, आम्ही आमची निवडणूक लढतो. नाहीतर तुम्हाला सांगतो, महत्वाचा विषय असा की यांच्या उमेदवारांचे सगळे काळे धंदे मी 20 वर्षापासून जमा करतोय. मला ज्यांना पाठिंबा द्यायचंय त्यांचे दुनियाभरचे काळे धंदे माझ्याकडे. मी जर उद्या सीपी साहेबांना फायली दिल्या तर यांच्या उमेदवाराचं काय राहील? यांचा उमेदवार तर पहिलेच कायद्याच्या बालेकिल्ल्यामध्ये निघून जाईल. इतक्या वर्षापासून मी जर राजकारण करतोय, यांच्या उमेदवाराचे काळे धंदे, काळे चिट्ट्या, व्याजाचे धंदे किंवा काय म्हणतात MD वगैरे सर्व प्रकारचे अनेक प्रकारचे मारामाऱ्या, हानाहान्या, या सर्व प्रकारच्या गोष्टी आलेल्या आहेत. मग मी असं करायला पाहिजे होतं का? मी नाही केलं. मी का नाही केलं? तुम्ही तुमची निवडणूक लढा, आम्ही आमची निवडणूक लढतो. हे असं करत असतील मग आम्ही तसंच करावं का? जनतेने मी सांगतो, जनतेने यांच्या भूलतापांना, यांच्या खोट्या प्रचारावर बळी पडू नये. जरी यांनी वरतून काही केलेला असेल कुठल्याही प्रकारचा विषय, तरीही कुठल्याही प्रकारे निवडणूक आम्ही लढणारच. मला इतकं माहित आहे बस, मला बाकीचं काहीच माहित नाही.
परंतु ऐका ना, परंतु प्रदेशाध्यक्षांचं जे लेटर आहे तुमचं, प्रदेशाध्यक्षांचं लेटर आहे, त्यानंतर हिरामन दादा खोसकर यांच्यासोबत पण विजय करंजकर यांनी चर्चा केली की अशा अशा गोष्टीचा आम्ही त्यांनी दुजोरा दिला आहे की ती गोष्ट खरी आहे की यांना निवडणूक लढविण्यासाठी
हा, हा हा हो हा
माघार घेतलेली आहे असं तटकरेंचं पत्र हे खरं आहे. तरी तुम्ही त्या पत्राचं उल्लंघन करून निवडणूक लढविणार का?
मी माझं एक म्हणणं आहे, तटकरे साहेबांनी पत्रक दिलं, हे जर तुमचं म्हणणं तुमच्या म्हणण्यानुसार जर खरं असेल तर आता आमच्या सोबत खोसकर साहेब 2 तास का फिरत होते मार्केटमध्ये?
त्यांच्या पूर्वी आलाय खोसकर साहेबांचं आमच्याकडे.
जर तुमच्या पत्रकावर तारीख आहे 11 कालची, तर आज पत्रक का व्हायरल होत आहे, आम्हाला रात्री का कळलं गेलेलं नाही? अशा खोट्या अफवा आहे. खोसकर साहेबांना जर माहित आहे, त्यांच्या जर मिटिंगा झाल्या तर आम्हाला सकाळी माहित पाहिजे होतं. साहेब आमच्यासोबत फिरले.
कारण आता तुम्ही आम्ही कुणाचे हस्तक नाही आहोत, आम्ही कुणाचे समर्थक नाही
आम्ही निवडणूक लढणारच कुठल्याही परिस्थितीत.
बोलतो आम्ही, नको बोलू, पक्षाला नका बोलू.
आहोत. पत्रकार हा सर्वांच्या बातम्या देत असतो, परंतु विषय असा आहे, जे सत्य आहे ते दाखवलं गेलं पाहिजे.
हा
आम्ही आता विजय करंजकरांनी खोसकरांना फोन लावला, खोसकरांनी विचारलं प्रदेशाध्यक्षांचा जर आदेश असेल तो तो आम्हाला मान्य आहे.
एक मिनिट, एक मिनिट ऐका. असं आहे, उमेदवार आम्ही स्वतः करतोय, हा इलेक्शन आम्ही स्वतः लढवतोय.
हा,
इथला स्थानिक उमेदवार आम्ही जेव्हा कोणाला पाठिंब्याचं पत्र देऊ ना, तेव्हा समोरच्यानी पाठिंब्याचं पत्र व्हायरल करायला पाहिजे. आता आम्ही कोणाला पाठिंबा दिलेला नाहीये, पक्षाने आम्हाला अधिकृत कोणी सांगितलेलं नाहीये. तर पक्षाने तुम्हाला सांगितलं असेल कोणी अधिकृत आम्हाला सांगावं. आम्हाला कोणत्याही पक्षाकडनं अधिकृत माहिती दिलेली नाहीये. हे पत्र विरोधक
व्हायरल होत
व्हायरल करताय, आमचा पक्ष आमच्याकडे नाहीये.
असलेलं पत्र जे काय आहे पार्टीचं तुमच्या, ते काय त्याच्यावर अधिकृत शिक्का आहे सही आहे, त्याच्याबद्दल काय सांगता?
नाही, अधिकृत शिक्का असेलही ना, परंतु उमेदवार आम्ही करतोय. आम्ही जेव्हा पाठिंबा देऊ तेव्हा पाठिंबा राहील ना.
सर्वात महत्वाचा प्रश्न असा आहे की प्रभाग क्रमांक 10 मध्ये आपल्याच पक्षाकडनं पोपटराव जेजुरकर सुद्धा निवडणूक लढवत आहे, मात्र त्यांचं नाव ह्या पत्रामध्ये नाहीये.
बरोबर,
त्याबद्दल तुमच्या जेजुरकरांबरोबर काही चर्चा झाली?
आमची कोणतीही चर्चा झालेली नाही. आम्ही प्रभाग 11 बद्दलच बोलतोय फक्त, बाकी प्रभागांबद्दल आम्हाला काही माहिती नाहीये. आज जे आमचं प्रभाग 11 मध्ये जे व्हायरल होतोय आम्ही त्या विषयावरच बोलायला आलेलो आहे. बाकी ठिकाणी काय झालं आम्हाला माहित नाही. आज नाशिकमध्ये भरपूर ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे. असं नाहीये का फक्त प्रभाग 11 मध्ये मैत्रीपूर्ण लढत आहे, प्रभाग 10 मध्ये पण मैत्रीपूर्ण लढत आहे. त्या ठिकाणी एबी फॉर्म आम्हाला दिला, आम्ही अधिकृत उमेदवारी करतोय ना.
बरं, माझा प्रश्न असा आहे, तुम्ही बोलताय की पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांशी तुमची चर्चा केली नाही, तुमचं पत्र आले नाही. जर उद्या सकाळी जर तुम्हाला पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये पत्र आलं किंवा फोन आला तरी तुमची उमेदवारी कायम राहणार की तुम्ही पाठिंबा देणार आहे?
असं आहे, आता आम्हाला कोणी दिलेले नाहीये. जेव्हा आम्हाला पत्रकार जेव्हा आपल्या वरिष्ठांकडे काही माहिती आहे आम्हाला पत्र देतील किंवा सांगतील तेव्हा आम्ही आमची योग्य भूमिका 100% स्पष्ट करू. पण आजच्या कंडिशनला आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही, इतकं स्पष्ट आणि क्लिअर आहे.
आम्ही खुलासा,
माझा प्रश्न असा आहे, उद्या जर तुम्हाला जर फोन आला
उद्या जेव्हा आम्हाला फोन येईल तेव्हा आम्ही योग्य निर्णय 100% घेऊ. जो घ्यायचा आम्हाला आमच्या वरिष्ठांशी चर्चा करू, आम्ही निर्णय घेऊ.
परंतु आता ही जी जेव्हा तुमची जी खुलासा आहे हा जेव्हा तुमच्या वरिष्ठांकडे पोहोचेल त्याच्यानंतरच तुम्हाला फोन येणार ना.
हा, मग फोन आला आम्ही योग्य निर्णय घेऊ ना, जेव्हा आमच्या वरिष्ठांशी बोलू ना.
आता आमचं एकच सांगणं आहे, तुम्ही पत्रकार परिषद घेताय, पत्रकार हा कुणाचा हस्तक नाहीये, पत्रकार हा सर्वांच्या बातम्या लावतो.
हो हो हो,
तुमची एखादी बातमी जर चुकीची लागली असेल तर तुम्ही पत्रकाराला दोष देऊ शकत नाही. आणि खास करून आपल्या गटातले उमेदवार आहे, आम्ही आपले मतदार पण आहोत आणि पत्रकार पण आहोत.
एक लक्षात घ्या,
पत्रकार या नात्याने तुम्हाला सांगतो, आमच्याकडे काही चुका असतील, त्रुटी असतील त्या बिनधास्त बोला तुम्ही, पण आम्ही ऐका ना, माझं म्हणणं पूर्ण
हा पत्रकार परिषदेतला विषय नाही, तुमचा पर्सनल विषय बाहेर करा,
पर्सनल नाही.
पोलीस शहानिशा करून घ्या.
तुमचा पर्सनल विषय बाहेर करा.
सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, आपले शहराध्यक्ष रंजन ठाकरे, जेव्हा तुम्हाला हे पत्र भेटलं हे तुम्हाला म्हणजे अजून खरंच खरं आहे का खोटं आहे?
अजूनही माझ्या तर कोणत्याही वरिष्ठांशी बोलणं झालेलं नाही, कोणी मला पत्र दिलेलं नाहीये, कोणत्याही वरिष्ठांकडून मला कॉल आलेला नाही, कोणी मला कॉल सांगितलं पण नाहीये. काही पत्र आम्ही काढतोय, आत्ताच्या कंडिशनला तेच आहे.
तुम्ही सातपूर शहराचे पदाधिकारी आहात.
एक मिनिट, सर्वात महत्वाचा प्रश्न, जरी तुम्ही एखाद्याला पाठिंबा दिला या वेळेला तरी निवडणुकीच्या बॅलेट पेपरवर तुमचं नाव राहणारच आहे ना?
हो, द्यायचा प्रश्नच येत नाही ना. नाही, द्यायचा प्रश्नच येत नाही ना. पाठिंबा काय देणार? आम्ही अधिकृत उमेदवारी करतोय. 3 महिन्यापासून आम्ही पक्षाचे पत्रक वाटतोय. गेल्या 2006 पासून मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. आता काल अजून आलेलो नाही. मी विभागाचा अध्यक्ष आहे, मी पण ऑथराईज पर्सन आहे ना. गेल्या 8 वर्षापासून मी विभागाचा अध्यक्ष म्हणून काम करतोय.
या सर्व संदर्भात तुम्ही वरिष्ठ जे तुमचे पक्षाचे नेते त्यांच्याबद्दल काही भेट घेणार आहे का?
मला अजून कोणी फोन केलेला नाही, मला कोणी काही सांगितलं नाही. आता आमचं फक्त एकच लक्ष आहे, त्या लोकांपर्यंत मतदारांपर्यंत पोहोचणं हे आमचं कर्तव्य आहे. आता आम्हाला जे विरोधक जे डिस्टर्ब करायचं काम चाललंय, आता आम्ही वरिष्ठांकडे जाऊन चक्रा मारू, इकडे चक्रा मारू, ते झालं म्हणजे विरोधकांचं काय काम चाललंय का यांनी रिणांगणातून बाहेर पडलं पाहिजे, इकडे व्यस्त झालं पाहिजे, प्रचार नाही झाला पाहिजे.
पण आता शेवटचा एक प्रश्न, तुम्ही
दरम्यान थोडक्यात आपण असं म्हणू की हा जो कथित पाठिंबा जो दिलेला आहे तुम्ही एक्झाम्पल धीरज शेळके यांना जो दाखवतोय पत्रामध्ये, नाही नाही कथित पाठिंबा म्हणतो मी, धीरज शेळकेंचा तुम्हाला फोन आला का, आभार धन्यवाद असा काही की तुम्ही आम्हाला पाठिंबा दिला म्हणून तुमचं पत्र आलंय?
आम्ही कोणालाच पाठिंबा दिलेला नाही. अहो एक लक्षात घ्या, आम्ही जर पाठिंबा दिलेलाच नाही तर धन्यवाद आबाचा प्रश्नच येत नाही ना. त्यांच्या ते आमचे विरोधक आहे, आम्ही कशाला त्यांना धन्यवाद करू, ते कशाला आम्हाला फोन करतील?
तुमचं म्हणणं म्हणजे हे पत्र खोटं आहे का?
हे पत्र खरं का खोटं, जेव्हा माझ्याकडनं पक्षाकडनं माझे शहराध्यक्ष आहे समीर भाऊ भुजबळ आहे, नरहरी झिरवाळ साहेब मंत्री आहे, त्यांच्याकडनं मला आठवण पत्र येईल, त्यांच्याकडे जेव्हा सांगितलं जाईल तेव्हा मी सांगेल.
तुम्ही काय सांगणार? कारण तुमचे
अहो एक लक्षात घ्या, मी अजून पण ते सांगतोय, उमेदवार मी आहे, उमेदवार मी आहे, मला पत्र येईल ना, मी सांगेल ना लोकांना, किंवा आमचे पदाधिकारी सांगतील ना का आम्ही पाठिंबा दिलाय, उद्या इलेक्शन हे लढणार आहे, यांचा पाठिंबा मी कोण देणार?
उमेदवार दिलं माहिती नाही, समोरच्या पार्टी.
यांच्याकडे जाईल ना, मी जरी पक्षाचे वरिष्ठ आहे पण यांना विचारलं जाईल ना.
विचारलं तर जाईल ना, ऍटलीस्ट विचारलं जाईल.
थोडक्यात विरोधकांचं राजकारण आहे का पत्राच्या माध्यमातून?
100% राजकारण आहे. यांना काय झालं सातपूर कॉलनीमध्ये, इथल्या सातपूर कॉलनीमध्ये जवळ 9,000 मतदार आहे, या ठिकाणी स्थानिक उमेदवार एकही नाहीये. प्रभाग 10 मध्ये येऊन उड्या मारू राहिले. आणि आता लोक जे सांगताय लोकांना कॉलनी जातात तुम्ही प्रचार करताय ना, लोक तुमच्या तोंडावर बोलताय आम्ही तुम्हाला मतदान नाही करणार, आम्ही जीवन राहायचं ना मतदान करणार, विजय आर्य मतदान करा, तुम्हाला कळतंय ते. त्यामुळे तुम्ही हे उलटे पालटे कामं चालू केलेले. तुम्हाला लढायचं असेल ना, 100% लढायचं असेल ना, तुम्ही रणांगणात जा आमच्यासोबत, मैदानात या, वोटमध्ये जा, तुमची लायकी तुम्हाला कळेल.
एकंदरीत
पण हे जे उलटे काम करून जे करताय हे चुकीचं आहे.
बघितलं का आता तुम्ही शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी आहात, विजय आहिरे यांचा स्लम भागात चांगला जमा आहे, मग एकंदरीत तुम्हाला वाटतं का या गोष्टीमुळे तुमच्या बरोबर हे षडयंत्र केलं असेल?
100 षडयंत्रच आहे ना हे 100% षडयंत्र.
नक्कीच.
मग काय आता आमचा 2 तास वेळ गेला, आम्हाला डिस्टर्ब करायचं काम आहे ना. हे 2 तास संपला, आमचा प्रचार चालू आहे, चौक सभा चालू आहे आमच्या. आम्ही आता येताना पण आम्ही प्रचार रॅली, आमदार हिरामण खोसकर पण आले तिथे प्रचार रॅली करून अजून आलेले आहे, ते सुद्धा आमच्यासोबत होते, त्यांना पण माहित नाही विषय, आम्हाला पण माहित नाही. जो रॅली संपोस्त आम्हाला विषय तर माहित पाहिजे होता ना.
आता हिरवळ तुमच्या बरोबर होते का?
हो, रॅली झाली आमची.
आमची रॅली झाली, तोपर्यंत त्यांना माहित नाही, आम्हाला माहित आहे, ते तर कोर कमिटी मेंबर आहे.
कोर कमिटी मेंबर आहे ना, तर त्यांना माहित असेल ते आम्हाला बोलले असेल का बा प्रचार नको करू.
ठीक आहे, आपण नागरिकांना आता काय मतदारांना काय आवाहन करणार त्यांना माहिती?
आम्ही मतदारांना एकच नम्रतेचं आवाहन करतोय, कारण आम्ही एकदम सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहे, आमच्या बदनामीच्या करताय, तर कृपया करून बदनामी करू नका. आम्ही काही करोडपती नाहीये, या पैसे जाऊन बदनामी आम्ही तुमच्या आमच्या बदनामी बंद करू. आम्ही सर्वसामान्य माणूस आहे, आम्ही लोकांचे उंबरे झिजून लोकांच्या पाया पडून लोकांना आम्ही कन्व्हिन्स केलेलं आहे. कृपा करून विरोधकांनाही आमचं म्हणणं आहे तर आमच्या कृपया बदनामी थांबवा.
आणि एक महत्वाचा विषय, उद्यापासून आमचा प्रचार 100% चालू राहील, कुठल्याही प्रकारे चालू राहील. आणि शेवटचा विषय, काहीही झालं तर मी तर